छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान अजिंक्य योद्धा. दुर्दैवानं नऊ वर्षाच्या वादळी पराक्रमानंतर एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने कोकणातील संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं. शेवटी चाळीस दिवस अनामित अत्याचार करून औरंगजेबाने शंभूराजांची हत्या केली. जिथे शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला त्याच शंभूराजे बलिदान भूमीचा संपूर्ण इतिहास आपण आज बघणार आहोत. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं आजच्या खास ऐतिहासिक ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणारा, कधीही न झुकणारा, कधीही न डगमगणारा आणि कोणत्याही अत्याचारापुढे न वाकणारा असा स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजी महाराज. आज आम्ही निघालोय त्या पवित्र भूमीकडे जिथं छत्रपती संभाजी महाराजांनी चाळीस दिवसांच्या अमानुष अत्याचारानंतर स्वाभिमानाने मृत्यूला आलिंगन दिलं. ज्या ठिकाणी तीन नद्या एकत्र येतात, भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचा त्रिवेणी संगम, जिथं इतिहासाने स्वतः थांबून महाराजांच्या बलिदानाला साक्ष दिली, ते म्हणजे tulapur. आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांना कुठे आणि कोणी पकडले, tulapurला आणण्याअगोदर महाराजांना कुठे बंदिस्त केलं होतं, महाराजांना tulapurलाच का आणण्यात आलं आणि महाराजांच्या आयुष्यातील शेवटच्या दिवसांचा थरारक इतिहास. तर आजचा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी आदित्य पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे tulapurमध्ये. तर आपण आजच्या या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये जाणून घेऊयात tulapurबद्दलचा इतिहास. जिथं तीन नद्या एकत्र येतात, भीमा, भामा आणि इंद्रायणी, तिथंच उभं आहे एक इतिहासाचं साक्षीदार असलेलं पवित्र स्थळ tulapur. पुण्यापासून अवघं तीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात असलेलं हे ठिकाण इतिहासाच्या पानामधून थेट आपल्या मनात घर करतं.
एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने गणोजी शिर्केच्या साथीने दगाबाजी करून संभाजी महाराजांना कोकणातील कसबा गावातील संगमेश्वर या ठिकाणी कैद केले. छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाध्या असून एक tulapurमध्ये आणि दुसरी समाधी ही नदीच्या पलीकडे वढू बुद्रुक गावात असून याच ठिकाणी संभाजी महाराजांच्या देहाला अग्नी दिला होता.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराजांना कोकणातील संगमेश्वर येथे कैद केल्यानंतर नगर जिल्ह्यातील बहादूरगड या ठिकाणी आणण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीरगडावर आणल्यानंतर महाराजांना जखडून बांधून ठेवण्यात आलं. औरंगजेबाचा वजीर असद खान पुढे आला आणि महाराजांना तीन प्रश्न विचारले. मुघल सल्तनीमधून मराठ्यांना मदत करणाऱ्यांची नावं सांग. महाराजांना दुसरा प्रश्न विचारण्यात आला, मराठ्यांचा सगळा खजिना कोणत्या किल्ल्यावर लपवून ठेवला आहे? आणि शेवटचा प्रश्न विचारला आणि सगळ्यात महत्त्वाचा, धमकी वजा इशारा असा हा प्रश्न होता.
तू इस्लाम धर्म स्वीकार कर, तुला आम्ही जीवनदान देऊ. पण संभाजी महाराज आपल्या स्वराज्याचे छत्रपती होते. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल फितुरांची नावं सांगितली असती तर ते स्वतः वाचले असते. खजिन्याची जागा सांगितली असती तर अमानुष होणाऱ्या यातना थांबल्या असत्या. धर्म बदलला असता तर महाराजांचा जीव वाचला असता. पण आम्ही मराठे आहोत. एकदा दिलेला शब्द आणि दाखवलेला विश्वास कधीच खाली पडू देत नाही. महाराजांनी एकही गोपनीय माहिती त्या औरंगजेबाला दिली नाही आणि इस्लाम धर्म स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला आणि औरंगजेब चिडला. राजदरबारातून तो त्याच्या महालात गेला आणि आदेश दिले की कवी कलश आणि संभाजी महाराजांवरती अमानुष अत्याचार करण्यास सुरुवात करा. पुढील एकोणतीस दिवस धर्मवीर गडावर महाराजांचे डोळे फोडले, जीभ कापून टाकली, पूर्ण अंगाची त्वचा सोलून काढली, हातापायाचे नख काढले. या प्रकारचे अमानुष अत्याचार महाराजांवरती करण्यात आले. हे ऐकूनच आत्तासुद्धा माझ्या अंगाला काटा येतोय. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासमोरच आपल्याला कवी कलश, महाराजांचे प्रिय मित्र, सल्लागार आणि निष्ठावंत सेवक यांची समाधी पाहायला मिळते. इतिहासाच्या पानातून बाहेर पडलेली ही कथा आपल्याला आठवण करून देते की खरी निष्ठा कधीच मरत नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या बाजूलाच प्राचीन शिवशंकराचं संगमेश्वर मंदिर असून मंदिराच्या आवारात दीपमाळ, मारुतीरायांचं छोटंसं मंदिर आणि शांत परिसर. संगमेश्वर मंदिर पांडवकालीन असून दगडी बांधकाम, इतिहासकालीन स्थापत्य, मंदिराची रचना, सभामंडपातील खांबावर कोरलेले सुबक नक्षीकाम. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना उजव्या बाजूला श्री गणपती बाप्पांची मूर्ती असून तर डाव्या बाजूला जगाचा अधिपती विठुराया आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांची सुंदर मूर्ती आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर अत्यंत शांत असून मंदिरामध्ये शिवशंकरांचं प्राचीन शिवलिंग आहे. आम्ही दर्शन घेतलं आणि मंदिराच्या परिसरात थोडी विश्रांती घेतली. संगमेश्वर मंदिरातील भगवान शंकरांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आता आलो आहे भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांच्या त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी.
धर्मवीर गडावर महाराजांवरती एकोणतीस दिवस अमानुष अत्याचार करण्यात आले, तरीही महाराज शरण नाही गेले. त्यानंतर औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूरला हलवला. संभाजी महाराजांना तुळापुरातच का आणण्यात आलं हा प्रश्न सर्वांना पडतो. धर्मवीर गडावर एकोणतीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना तुळापूरला आणलं. खरं तर tulapur हे ठिकाण धर्मवीर गडापासून साधारणतः नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. पण महाराजांना तुळापूरलाच का आणला? महाराजांना धर्मवीर गडावरून तुळापूरला आणण्याचे कारण म्हणजे तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे आणि संगमाची जागा म्हणजे हिंदूसाठी पवित्र जागा. म्हणून औरंगजेबाने शंभूराजांच्या हत्येसाठी भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाची निवड केली. अखेर चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाच्या आदेशावरून छत्रपती संभाजी महाराजांचं मस्तक कलम करण्यात आलं आणि महाराजांचे तुकडे याच त्रिवेणी संगमावरती फेकून देण्यात आले. आणि त्यानंतर औरंगजेबाने फरमान काढलं की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यावेळी तुळापुरात औरंगजेबाचे जवळपास पाच लाख सैन्य होतं, म्हणून इच्छा असतानाही कोणीच त्या देहाचे तुकडे एकत्र करण्याची हिंमत करत नव्हतं. नदीकाठावर धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाई परटीन यांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईसोबत गोविंद महार आणि वढू गावातील काही नागरिकांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी द्यायची वेळ आली, पण औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हता. त्यावेळी तेथे थांबलेल्या गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातील आपली मालकी हक्काची जमीन महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली.
छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही आलो आहे या ठिकाणच्या त्रिवेणी संगमावरती. या ठिकाणी आपल्याला भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा संगम पाहायला मिळतो. या संगमाच्या बाजूलाच आपल्याला श्री महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर आणि शिवकालीन गणेश मंदिर पाहायला मिळतंय. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
त्रिवेणी संगमावरती असलेल्या श्री विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. मंदिराचं बांधकाम, सभामंडप, मंदिराची रचना आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील मनाला प्रसन्न करणारं भगवान शंकरांचं शिवलिंग अप्रतिम आहे. tulapur इतिहासाच्या आणि बलिदानाच्या साक्षीने पावन झालेलं स्थान. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या पराक्रमी स्वाभिमानी योद्ध्याचं बलिदान आणि या तुळापूरबद्दलचा इतिहास. आज आपण आजच्या या मराठी ट्रॅव्हल ब्लॉगमधून तुळापूरमधील ऐतिहासिक घटनांचा मागोवा घेतला, ज्या आजही आपल्याला शौर्य, निष्ठा आणि धर्मासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या योद्ध्यांची आठवण करून देतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.